नागपूरमध्ये अंमली पदार्थ सापडलेले आहेत. ड्रग्जची खुलेआम विक्री आणि खरेदी करणारे चौघे या प्रकरणी अटकेत आहेत. एकूण 3,67,000 रुपयांचा मुद्देमाल या धाडीत जप्त करण्यात आलेला आहे. उज्ज्वलनगर परिसरातली ही घटना आपण पाहतोय. नागपूरच्या उज्ज्वलनगर परिसरामध्ये ही घटना घडलेली आहे आणि गस्तीवर असतानाच दुचाकीवर 3 ते 4 जण संशयितरित्या वागताना आढळले आणि त्यांची विचारपूस केली असता त्यांच्याजवळ 12 ग्राम MD drugs सापडले.
आम्ही अंमली पदार्थ विरोधी गस्त करीत असताना कपिलनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये उज्ज्वल नगर न्यू खसाळा या भागामध्ये गस्त करत असताना आम्हाला 3 लोक संशयित त्यांच्या वाहनाजवळ आढळून आले. त्यांच्याकडे MD असल्यास आम्हाला दाट शक्यता वाटली. आम्ही 2 पंचासमक्ष त्यांची झडती घेत असता त्यांच्या ताब्यामध्ये देवाणघेवाण करीत असतानाची एकूण 12 ग्रॅम मेफेड्रॉन पावडर, 2 मोटरसायकल आणि 3 मोबाईल असा 3,67,000 रुपयाचा ऐवज मिळून आलेला आहे. तसेच त्यांनी ज्याच्याकडून आलेले आहे तो पाहिजे आरोपी याचा सुद्धा मी यशोधरा नगर हद्दीमध्ये शोध घेऊन त्यास ताब्यात घेऊन कपिलनगर पोलीस स्टेशनच्या ताब्यात पुढील कारवाई करता दिलेली आहे.